ओ, तुमचा हात दाखवा, तुमचं भविष्य सांगते. बायको तुमच्यावर लय प्रेम करत्या.
कोणाची सांग की कोणाची?
ओ, जाओ तिकडं.
जा की मग. आता का भांडण करतीस का माझ्यासोबत?
होय, भांडण पण करणार, रुसणार पण, फुगणार पण आणि तुमच्या सोबतच राहणार. काय करणार आहे तुम्ही?
कशाला काय करू, तुझ्यासोबतच राहणार ग.
आई, मी ना मागच्या जन्मी लय चांगलं पुण्य केलं असणार म्हणून मला तुमच्यासारखी सासूबाई मिळाली.
अगं, मी पण एवढं चांगलं केलं असेल बघ मागच्या जन्मी पुण्य, म्हणून मला एवढे गुन्हे सूनबाई मिळाल्या. फुगवायला काय गेलंय, तेवढंच काम करून घेता येतंय चांगली चांगली.
खोटं बोलायला काय जातंय, तेवढंच माहेरी जाता येते सारखं सारखं. हॅलो जानू.
हा, बोल ना पिल्लू.
आज ना मला तुझी लय आठवण येतेय.
अगं पिल्लू, अजून पगार झाला नाही ग.
अरे अरे, पटकन फोन ठेव, पप्पा आलेत.
जगात सगळ्यांना एक समान काही मिळाले असेल ना, तर ती म्हणजे बुद्धी. कारण आजपर्यंत कोणीच तक्रार केली नाही की माझ्याकडे कमी आहे.
काय म्हणून विश्वास ठेवू तुझ्यावर? मी आजपर्यंत जेवढे पण बघितले सगळे कुत्रेच निघाले.
माहित नाही ते कुठले नवरा बायको असतात जे world best couple number one जोडी असतात. मी आणि माझे कारभारी तर नागिन आणि अघोरे सारखे आहोत, जे नेहमी एकमेकांना वशमध्ये ठेवायचा प्रयत्न करतो.
नवऱ्यासोबत प्रेमाने बोललं तरी भांडणं होतात, साधं बोललं तरीही भांडणं होतात, काहीच नाही बोललं तरीही भांडणं होतात. भांडणं ही होतच राहतात बाबा.
मला तुम्ही तुमच्याबद्दल अजूनपर्यंत काहीच सांगितलं नाही.
माझी ना एक विकनेस आहे.
कोणती?
मला लय लवकर राग येतोय.
राग कसा काय?
असा.
प्रत्येक नवऱ्याला आपली बायको साडीत खूप जास्त आवडते, पण साडी घ्यायला पैसे मात्र त्याला आवडत नाही.
सांची पप्पा, म्हणजे दोन लाख चौसष्ट हजार कवा देत्या?
इंगर हेंडगा, तुझे कशाचे दोन लाख चौसष्ट हजार?
हा, समजा आपण जर घरी चपात्या कराय बाई ठेवलो तर महिन्याला किती घेते तिनं?
अं, दोन हजार घेते की.
हा, मग मी चार वर्ष झालं तीन टाइम चपात्या बनवू लागला. द्या मग म्हणजे दोन लाख चौसष्ट हजार.